मद्याचा प्रमाणतः किंवा वारंवारिता म्हणजे क्वांटिटी आणि फ्रिक्वेन्सी या प्रकारे अतिरेक झाला तर हेच मद्य अनेक मोठे आजार किंवा मृत्यू यासाठी कारणीभूत ठरते. प्राणः प्राणभृताम अन्नम तद अयुक्त्या निहन्त्यसून विषम प्राणहरम तच्च युक्तियुक्तम रसायनम. जसे अन्न हे सर्वच सजीवांसाठी, प्राण्यांसाठी साक्षात प्राण म्हणजे जीवनच आहे, परंतु तेच अन्न योग्य पद्धतीने न घेतल्यास ते प्राणघातक होऊ शकते. अन्न हे मात्रा व वारंवारिता म्हणजे क्वांटिटी आणि फ्रिक्वेन्सी यानुसार चुकीच्या पद्धतीने घेतल्यास विषसमान प्राणहारक आणि तेच अन्न योग्य पद्धतीने घेतल्यास साक्षात आरोग्य वाढवणारे रसायन ठरू शकते. किंवा विषसुद्धा योग्य पद्धतीने घेतले तर प्राणरक्षक आणि रसायन ठरू शकते आणि चुकीच्या पद्धतीने घेतले असता निश्चितच प्राणहारक, मृत्युकारक असते, असाही वरील श्लोकाचा अर्थ होतो.